नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा, काय माहिती आहे कार्यमुक्तीबाबत. 2025चे शिक्षक जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ऑगस्ट अखेर पूर्ण होईल. ऑनलाईन बदली प्रक्रिया पूर्ण करून बदली याद्या CO लॉगिनला दिल्यानंतर व्हीसीचे या प्रक्रियेतील काम संपून जाईल, कारण व्हीसीचं काम तिथं संपेल ऑनलाईन बदली झाल्यानंतर. कार्यमुक्तीबाबत ग्रामविकास स्तरावरून धोरण ठरेल. न्यायालयातील प्रलंबित याचिका आणि त्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेले आदेश यांचा विचार करून कार्यमुक्ती धोरण ठरेल. न्यायालयीन अडचणी नसतील तर बदली प्रक्रिया संपल्यानंतर ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कार्यमुक्ती होऊ शकते. म्हणजे बघा, 30 किंवा 31 ऑगस्ट किंवा मग सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ज्या शिक्षकांची बदली झालेली आहे त्या शिक्षकांना ऑर्डर येऊ शकते, त्यांचं कार्यमुक्ती होऊ शकते आणि नवीन शाळेवरती जॉईन होऊ शकतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.